शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथे भव्य असा बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, लाखोच्या संख्येनं या ठिकाणी बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी लोक आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकरी मोठ्या संख्येने 4 ते 5 लाख लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. हे जे बैलगाडी शर्यतीचं स्टेज आहे, या स्टेजवरून आपण पाहू शकता की एवढ्या असंख्य असा हा महासागर या ठिकाणी आलेला आहे या बैलगाडी शर्यतीला पाहण्यासाठी. आणि जेवढे समोर आहेत तेवढेच या स्टेजच्या पाठीमागंसुद्धा पब्लिक या ठिकाणी आहे. या बैलगाड्या शर्यतीचे जे यांनी आयोजन केलं आहे ते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil आपल्यासोबत आहेत. पैलवान, कशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त हे भव्य दिव्य असं मैदानाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आमचा मूळ उद्देश गोवंश संवर्धन झालं पाहिजे, आपली मूळ संस्कृती आपण जपली पाहिजे. म्हणून गोवंश संवर्धनाच्या वाढीसाठी एवढ्या मोठ्या बैलगाडी स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आज तुम्ही बघता इथं हजारो नाही तर लाखो शेतकरी इथे उपस्थित आहेत आणि सर्व शेतकरी कुटुंबातली सगळी लोकं इथं उपस्थित आहेत. कारण शेतकऱ्याचा अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हटलं तर बैलगाडी स्पर्धा आणि कुस्ती स्पर्धा. कुस्ती स्पर्धेमध्ये कुस्तीच्या क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे, बैलगाडी क्षेत्रामध्ये थोडं काम करावं म्हणून ह्या एवढ्या मोठ्या बैलगाडी स्पर्धांचं आम्ही आयोजन करतो आहे. खरं तर एवढा प्रतिसाद मिळेल असं मलाही वाटलं नव्हतं, पण शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असलेली बक्षिसं आणि बक्षिसाचा जो सन्मान आम्ही करणार आहोत, जो विजेता शेतकरी होईल त्या शेतकऱ्याला आम्ही उद्धव साहेबांना विनंती करून त्या शेतकऱ्याचा सन्मान आम्ही मातोश्रीवर करण्याचा आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने ठरवलेला आहे. ही विनंती आम्ही साहेबांना विनंती करणार आहोत की ह्या शेतकऱ्याचा सन्मान मातोश्रीवर व्हावा आणि ही महिंद्रा थार गाडी त्या शेतकऱ्याला मातोश्रीवर द्यावी आम्ही.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी लाखोच्या उपस्थितीत या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत. तुम्ही शिवसेना राज्याचे संघटक म्हणून काम करता, संपूर्ण राज्यात तुम्ही फिरत असता आणि या बैलगाडी शर्यतीत राज्यातून सुद्धा लोक आलेत असं समजतं, काय आहे?
राज्यातून नाही तर परराज्यातून सुद्धा इथं गुजरात असेल, कर्नाटक असेल, अशा अनेक इथं आंध्र प्रदेशमधून असे 4-5 राज्यातले प्रेक्षक इथं आज शौकीन इथं जमा झालेले आहेत. खरोखर हा एक शेतकऱ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे बैलगाडी स्पर्धा म्हणजे, आणि खरोखर ते आम्ही जोपासण्याचा प्रयत्न करतो आहे सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, आज शिवसेना पक्षाच्या वतीनं. कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा असतो, हेच यातनं आम्हाला सिद्ध करायचं आहे.
नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीला पैलवान Chandrahar Patil यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटानं मोठी अशी बाजी मारली होती. आपल्यासोबत जिल्हा प्रमुख आहेत संजय विभूते. काय भावना आहेत? Chandrahar Patil यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर शिवसेनेची सांगली जिल्ह्यातली ताकद वाढलेली आहे, कसं बघता विधानसभेच्या निवडणुकीकडे?
विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय हा बैलगाडा शर्यत आम्ही आयोजित केलेला नाही. एक शिवसेनेवर श्रद्धा ही शेतकऱ्यांची, सर्वसामान्य बैलगाडा चालकांची, सर्वसामान्य व्यापाऱ्यांची, महिलांची, तरुणांची क्रेज ही शिवसेनेच्या पाठीमागं सातत्यानं आहे आणि म्हणून नेहमी शिवसेना हे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत आलेलं आहे. म्हणून आपण पाहतोय की Chandrahar पाटलांच्या नेतृत्वाखाली लाखोच्या संख्येनं या ठिकाणी शेतकरी उपस्थित झालेले आहेत. साहजिकच आपण नाही करायचं म्हणलं तर राजकारणाचा वास थोडाफार त्याला येतोच आणि म्हणून राजकारणामध्ये शेतकऱ्याला, बैलमालकाला, या कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याच्या भूमिकेतून येताना महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर याला वेगळ्या उंचीवर नेण्याच्या दृष्टिकोनातून, कुस्तीला सुद्धा एका वेगळ्या उंचीवर नेण्याच्या दृष्टिकोनातून Chandrahar पाटलांचा उपयोग राज्यामध्ये शिवसेनेला नक्की होईल. आणि मला खात्री आहे की ज्या अपेक्षेनं Chandrahar Patil शिवसेनेमध्ये आलेले आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गेले 2.5 वर्ष शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काम केलं, तेच उद्धव ठाकरे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील आणि कुस्ती क्षेत्रातील व्यक्तींना न्याय देण्याची भूमिका ही या ठिकाणी Chandrahar पाटलांच्या माध्यमातून घेतील आणि राज्याचा सगळा कुस्ती स्पर्धक या ठिकाणी प्रत्येक पैलवान शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आणण्याच्या दृष्टिकोनातून पैलवान Chandrahar Patil हे राज्याचा दौरा करून त्यांचं संघटन करण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहेत. त्यांना बळ देण्याचं काम हे शिवसेनेच्या वतीनं नक्की या ठिकाणी करण्यात येईल.
नक्कीच आपण पाहू शकता लाखोच्या उपस्थितीमध्ये पैलवान Chandrahar Patil यांनी या बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि याचा बक्षीस समारंभ मातोश्रीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. कॅमेरामन सुजितसोबत मी Shankar Devkule, TV9 Marathi, Sangli.
Co powered by Techno.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.